नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण घरगुती सौंदर्य टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप नंबर 1, अंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर नियमितपणे लावा. असं केल्याने त्वचा हायड्रेट राहते. टिप नंबर 2, नियमितपणे आवळ्याचा ज्यूस पिल्याने तुमचे केस लांब व मजबूत होतात, तसेच चमकदार व काळे होतात. त्यामुळे नियमितपणे आवळ्याचा ज्यूस पिणे खूप फायदेशीर आहे. टिप नंबर 3, तुमच्या चेहऱ्यावर खूप टॅनिंग झालं असेल तर 2 चमचे तांदळाचे पीठ व गरजेनुसार मध मिक्स करून त्याची पेस्ट बनवा व चेहऱ्याला 15 ते 20 मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, लगेच तुम्हाला फरक दिसेल. टिप नंबर 4, आठवड्यातून एकदा कांद्याचा रस केसांना लावल्यामुळे केसांची वाढ छान होते, तसेच केस गळणे थांबते व केस चमकदार होतात. टिप नंबर 5, चेहऱ्यावरील थकवा कमी करायचा असेल तर किमान 8 तास झोप घेणे खूप महत्त्वाचं आहे. टिप नंबर 6, चेहऱ्यावरील व्हाईट हेड्स व ब्लॅक हेड्स काढण्यासाठी अर्धा चमचा हळद, 2 चमचे तांदळाचं पीठ व गरजेनुसार ॲलोवेरा जेल मिक्स करून चेहऱ्यावरती स्क्रब केल्याने चेहऱ्यावरील व्हाईट हेड्स व ब्लॅक हेड्स निघून जातात. टिप नंबर 7, थोडंसं दही संपूर्ण चेहऱ्याला लावून चेहरा 5 मिनिटं मसाज केल्याने तुमची त्वचा निरोगी राहते व चेहरा चमकदार दिसतो. टिप नंबर 8, थोडीशी कॉफी व 1 चमचा मध मिक्स करून चेहऱ्यावरती 5 मिनिटं स्क्रब करा. चेहऱ्यावरील पूर्ण टॅनिंग निघून जाईल व चेहरा उजळ दिसेल. टिप नंबर 9, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने चेहऱ्यावरील मृतपेशी निघून जातात आणि चेहऱ्यावरती छान चमक येते. टिप नंबर 10, चेहऱ्याला सूर्याच्या किरणापासून वाचवण्यासाठी SPF 30 ते 50 असलेली सनस्क्रीन नियमित वापरा. टिप नंबर 11, रोज सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मध व अर्धा लिंबाचा रस मिक्स करून पाणी पिल्याने चेहऱ्यावरती ग्लो येतो व तसेच पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 12, जर तुमची त्वचा ड्राय झाली असेल तर दुधामध्ये मध मिक्स करून चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करा. तुमची त्वचा मुलायम होण्यास मदत होईल. टिप नंबर 13, 1 टमॅटो अर्ध कट करून घ्या व त्यावरती थोडासा मध घाला व चेहऱ्याला मसाज करा. असं केल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग, पिंपल्स निघून जातील. टिप नंबर 14, आपली स्किन चांगली राहण्यासाठी रोज व्यायाम करणं व योगा करणे खूप महत्त्वाचं आहे. तसेच संतुलित आहार घेणं खूप गरजेचं आहे. टीप नंबर 15, चेहऱ्यासाठी गुलाब पाणी खूप फायदेशीर आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी गुलाब पाण्याचा टोनर म्हणून वापर करा, तुमची स्किन खूप चांगली राहील. टीप नंबर 16, दररोज चेहऱ्यावर बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो व त्यामुळे तुमची त्वचा चमकदार होते. टीप नंबर 17, 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा काकडीचा रस मिक्स करून लावल्याने चेहऱ्यावरील काळे डाग कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 18, खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठांवरती लावा व हलक्या हाताने मसाज करा. तुमच्या ओठांवरील डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ गुलाबी दिसतात. टीप नंबर 19, नाकावरील ब्लॅकहेड्स व व्हाईटहेड्स काढण्यासाठी नाकावर टूथपेस्ट लावा, 5 ते 10 मिनिटं ठेवा व नंतर थोडंसं पाणी घेऊन मसाज करा व स्वच्छ पाण्याने धुवा. नाकावरील ब्लॅकहेड्स व व्हाईटहेड्स पूर्णपणे निघून जातील. तुम्ही इथं कोलगेटचा वापर करू शकता. टीप नंबर 20, केसांना 8 दिवसातून एकदा दही लावल्याने केसातील कोरडेपणा व डॅन्ड्रफ तसेच केस गळणे कमी होते. केसांना अर्धा तास दही लावून ठेवा व नंतर केस स्वच्छ धुवा. टीप नंबर 21, 4 ते 5 बदाम रात्रभर भिजत ठेवा व सकाळी त्याची साल काढून बदामाची पेस्ट तयार करून घ्या. त्यामध्ये 1 चमचा दही, 1 चमचा मध मिक्स करून चेहऱ्यावर लावा व अर्धा तास ठेवा. नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. तुमचा चेहरा चमकदार व मुलायम होण्यास मदत होईल. टीप नंबर 22, चेहऱ्याला कधीही साबण लावून चेहरा स्वच्छ करू नका. नेहमी चेहऱ्याला फेसवॉशचा वापर करून चेहरा स्वच्छ धुवा व थंड पाण्याचा वापर करा. टीप नंबर 23, अंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर नियमितपणे लावा. असं केल्याने त्वचा हायड्रेट राहते. टीप नंबर 24, त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी चेहऱ्याला सीट मास्क आठवड्यातून एकदा तरी लावा. टीप नंबर 25, चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील तर त्यांना सतत हात लावून फोडू नका, कारण त्याचे काळे डाग आपल्या चेहऱ्यावर पडतात व हाताची उष्णता चेहऱ्याला लागल्यामुळे पिंपल्स अधिक वाढतात. त्यामुळे पिंपल्सला हात लावणे टाळा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत जाईन. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.